मंडळी, बाप्पा विराजमान होतो त्यावेळी गणेश पूजन केले जाते. गणेश पूजनात 21 प्रकारच्या पत्री वाहिल्या जातात. त्यामागे फक्त धार्मिकच नव्हे तर शास्त्रीय कारणही आहे. या प्रथेमागे पूर्वजांचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. मानवाच्या सभोवताली असणाऱ्या निसर्गामधील अनमोल गोष्टी, निसर्गामधील अनमोल औषधी खजिन्याचे ज्ञान पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा शास्त्रीय हेतू. हजारो वर्षांच्या निरीक्षण आणि संशोधनानंतर मिळालेलं औषधी ज्ञान वेगवेगळ्या आजारांचा सामना करण्यासाठी पुढील पिढ्यांनाही विनासायास मिळावं हा महत्त्वाचा हेतू या 21 पत्री वाहण्यामागे आहे. गणेश पूजनात ज्या 21 प्रकारच्या पत्री वाहिल्या जातात त्या कोणत्या आणि त्यांचं वैज्ञानिक किंवा शास्त्रीय महत्त्व काय आहे, त्याचा आरोग्याला कसा फायदा होतो ते जाणून घ्या. पहिली पत्री आहे दुर्वा. पांढऱ्या दुर्वा अर्थात हरळ गणपतीला प्रिय आहे. नाकातून रक्त येणं, ताप, अंगातील दाह कमी करण्यासाठी दुर्वांचा रस अमृतासमान असतो. दुसरी पत्री आहे तुळस. ही वनस्पती 24 तास ऑक्सिजन देणारी आहे. डासांना ती पळवून लावते. कफ, दमा, सर्दी, कीटकदंश तसेच कर्करोग यासारख्या आजारांवर तुळशीचा रस उपयोगी ठरतो. तिसरी पत्री आहे Dhotara. या वनस्पतीपासून ॲफ्रोफिन नावाचं औषध काढतात. वेदनाशमक म्हणून त्याचा उपयोग होतो. धोत्र्याचे फूल दमा, कफ, संधिवात आदी रोगांवर उपयुक्त ठरतं. पाचवी पत्रे आहे बेलपत्र. या वनस्पतीचा उपयोग पोटातील जंतांवर गुणकारी आहे. अतिसार, आव, धडधड, उष्णता आदींसाठी हिचा उपयोग होतो. सहावी पत्री आहे पिंपळ. हवा शुद्धी करण्यासाठी पिंपळाच्या झाडाला आपल्या आयुर्वेदात खूप महत्त्व दिलेले आहे. पिंपळाच्या सालीची राख अर्थात राख खडीसाखरेबरोबर खाल्ल्यास चांगली झोप लागते. तसेच तुम्हाला जर काही झोपेचे विकार असतील तर ते दूर होतात. सातवी आहे जाई. आमची आजी तोंडातलं आल्यावर जाईची पानं चावून खायला लावते आणि नंतर तोंडात निर्माण झालेली लाळ थुंकून टाकायला लावते. हा उपाय केला की तोंडात लगेच बरं होतं. आठवी पत्री आहे अर्जुन. मोडलेली हाडे जोडणारी वनस्पती म्हणून आदिवासी भागात ही वनस्पती ओळखली जाते. हृदयरोगावर ही वनस्पती उपयोगी ठरते. या वनस्पतीत कॅल्शियमचं प्रमाण खूप असतं. नववी पत्री आहे रुई. हत्तीरोग झाल्यावर त्यावर उपचार म्हणून रुईचं पान उत्तम औषध आहे. तसेच कुष्ठरोगावर देखील त्याचं औषध प्रभावी ठरतं. दहावी पत्री आहे मारवा. ही वनस्पती सुवासिक असून विविध प्रकारच्या जखमा भरणं किंवा कोणत्याही कारणामुळे त्वचेवर आलेले डाग घालवण्यासाठी उपयुक्त असते. 11वी पत्री आहे कन्हेरीची पानं. कन्हेरीची पानं मूळ औषधी आहेत. वातविकारातील महाविषारी तेलात कन्हेरीची पानाचा वापर केला जातो. 12वी पत्री आहे देवदार. छातीत प्रचंड कफ झाला असेल किंवा तुम्हाला खूप सर्दी झाली असेल तर देवदाराच्या पानांचा काढा दिला जातो. तसेच संधिवात यासाठी देवदार पानांचा रस फायदेशीर ठरतो. 13वी पत्री आहे डोरली. डोरली या झुडपाला काही भागात काटे रिंगणी म्हणून देखील ओळखतात.
त्वचारोग, पोटाचे विकार, मूत्ररोगांवर या झुडूप फायदेशीर ठरतात. 14वी पत्री आहे मधुमालती. फुफ्फुसाचे विकार, त्वचारोग, सांधेदुखी, पोटातील कृमी कमी करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग होतो. 15वी आहे बोरपत्री. बोराच्या बियांचं चूर्ण चेहऱ्यावर लावल्यास पुटकुळ्या जातात. डोळे जळजळणे, तापामधील दाह यासाठी बोर उपयुक्त आहेत. 16वी पत्री आहे हादगा. हादगा याला काही भागात अगस्ती म्हणून देखील ओळखतात. हादग्याच्या फुलांची भजी छान लागते. ही फुलं म्हणजे जीवनसत्वांचा खजिना आहे. 17वी पत्री आहे केवडा. केवडा ही वनस्पती काही भागात केना या नावाने ओळखली जाते. केवडा हे थायरॉइडच्या दोषावर गुणकारी औषध मानलं जातं. 18वी आहे डाळिंब. लहान मुलांना जर का जंत झाले तर डाळिंबाच्या पानांचा रस त्यावर गुणकारी उपाय आहे. काविळीवर उपचारासाठीही त्याचा उपयोग केला जातो. 19वी पत्री आहे आघाडा. आजही ग्रामीण भागात ऋषीपंचमीच्या दिवशी महिला दात घासण्यासाठी आघाडा या वनस्पतीचा वापर करतात. आघाडा ही वनस्पती मुखरोग आणि दंतरोगावर उत्तम औषध आहे. 20वी पत्री आहे विष्णुकांता. विष्णुकांता याला शंखपुष्पी म्हणतात. बुद्धिवर्धक म्हणून ही वनस्पती ओळखली जाते. ब्रेन टॉनिक म्हणून अत्यंत उपयोगी आहे. या वनस्पतीचा उपयोग मानसिक विकारांवर औषध म्हणून केला जातो. 20वी पत्री आहे शमी. प्राचीन ग्रंथात शमीला सुप्त अग्निदेवता असं म्हणतात. त्वचारोग, दमा, मूत्रपिंड या आजारांवर शमी प्रभावी आहे. 21वी पत्री आहे माका. पावसाळ्यात आढळणारी डोंगरी वनस्पती माका हे रसायन आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा रोग न होऊ देण्याची ताकद या वनस्पतीत आहे. मूत्रपिंडाचा आजार, कावीळ, त्वचारोग, विंचूदंश आणि आदी रोगांवर माक्याचे औषध प्रभावी ठरते. मंडळी, या 21 पत्रीपैकी श्री गणेशाला दुर्वा ही खूपच प्रिय आहे. दुर्वा या गणपती बाप्पाला खूप आवडतात. त्यामुळे गणेश पूजेमध्ये गणपतीला प्रसन्न करण्यासाठी 21 दुर्वांची जुडी बाप्पाच्या डोक्यावर वाहिली जाते. या दुर्वांमध्ये औषधी गुणधर्म देखील आहेत. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून महत्त्व व उपयोगिता आहे. गणपती बाप्पाला वाहिलेल्या दुर्वांचा अपव्यय न करता त्यांचा वापर आपण स्वास्थ्य रक्षणासाठी केला पाहिजे. दुर्वा ही एक महत्त्वपूर्ण वनस्पती असून ती अत्यंत गुणकारी, उपयुक्त, सर्व प्राणीमात्रांसाठी आरोग्यवर्धक व अनेक रोगांवर रामबाण असल्याचे सिद्ध झाले आहे. दुर्वाला संस्कृतमध्ये अमृता, अनंता, गौरी नाव आहेत. मराठीत दुर्वाला हरळी देखील म्हणतात. रिक्त, रसात्मक आणि शीतवीर्य असल्यामुळे सर्दी, उलटी, विसर्प, तहान लागणे, पित्तशामक, आमातिसार, रक्तपित्त तसेच जखम भरून काढण्यास मदत करते. जर नाकातून उष्णतेने रक्त पडत असल्यास दुर्वांचा 2 थेंब रस नाकात टाकल्यास रक्त येण्यास बंदी होते. मंडळी, यंदा 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी येत असून गणेशाच्या आगमनाच्या वेळी, गणेश पूजनाच्या वेळी या 21 पत्रींचा तुम्ही समावेश करावा. याने बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल.